मराठीमध्ये त्याला असणारा शब्द नाही तेव्हा मराठी प्रेक्षिकांनी मराठी भाषिक प्रेमिकाने याला शब्द काही आहे तो मला सांगा मी पुढच्या भेटतो तेव्हा अशा रीतीचे जी क्लिप्स आहे मी क्लिप्स काही सांगत नाही पण अशा रीतीचे ज्या काही क्लिप्स येतील रांगे पाटील पाटील यांच्या संदर्भातला तो लोकांनी अजिबात त्या ठिकाणी विश्वास ठेवू नये माझं काहीही पूर्ण झालेलं नाही जयराजे पाटील यांनी यांचा त्यांचा प्रवास हा राजकीय प्रवास केल्याशिवाय अशा रीतीच्या बदनामी पासून ते वाचू शकत नाही जळांगी पाटील यांची आता सगळ्यात मोठी जबाबदारी जे आरक्षणाचं बिल विधानसभेमध्ये मंजूर झालेलं आहे ते टिकवणं ही पहिली जबाबदारी आहे आणि ते बिल टिकवायचं असेल तर त्यांनाच आता पुढाकार घ्यावा लागणार राजकीय पुढाकार हा त्यांनाच घ्यावा लागणार राजकारणामध्ये त्यांची विजिबिलिटी प्रतिनिधीच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी असली पाहिजे आणि प्रतिनिधीच्या स्वरूपात असणे त्यांच्याच समाजातून जे विरोध करणारे आहेत त्यांना उत्तर राहील आणि जे बांधावरती आहेत ते बांधावरती न राहता या बिला बरोबर मानसिकतेने जोडल्या जाते की लोकसभेची निवडणूक गे निघून गेली गे पावसाळा आहे आणि पावसाळा संपल्या संपल्या विधानसभा आहे आणि विधानसभा गेल्यानंतर जळांगे पाटील यांनी हत्ती जो आतमध्ये घातलेला आहे शेपूट फक्त शिल्लक राहिलेली आहे हे सगळेजण त्या शेपटीला पकडून त्या हत्तीला बाहेर काढतील आणि अन्ना पाटलापासून ते असणारा खेडेकरापर्यंत या प्रश्नाचं जे खोबड झालं तीच होईल अशी परिस्थिती आहे ताट देत नाही वेगळं ते आम्ही जे म्हणत होतो शेवटी ओबीसीचं ताट वेगळा आणि मराठा समाजाचं ताट वेगळं या दोन वेगवेगळं झाले

अजून तरी नाही झालेली आहे शक्यता वाटते मला होण्याची शक्यता वाटते ज्या तऱ्हेनं काही वर्तुळांमधली चर्चा आहे तर आता सगळे पक्ष बसून जागा वाटपाचा मुद्दा ठरवत आहेत दीर्घ धोरण ठरवत आहेत कुणाला किती जागा मिळतील याच्यामध्ये मुंबई पूर्ण गडबडीत आहे सगळे राजकीय पक्ष लागलेले आहेत आणि तुम्ही इथं बसून जरांगेची काळजी करता हो oh, याचं कारण असं की राजकारणामधलं ते सगळ्यात मोठं फॅक्टर आहे ज्यांना सीट शेअरिंगची काळजी लागलेली आहे ते अडीच वर्षामध्ये सेटल करू शकले नाही तशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे त्यांचं सेटल झालं जे आम्हाला देतील आम्ही सगळे म्हटले मान्य करू किंवा आम्हाला चिंता काय चिंता काहीच नाही आम्ही युती करू इच्छित आम्ही तर सगळं म्हणाल की तो लढला त्यांनी अपक्ष लढावं हे आम्ही अगोदरच सांगितलेलं आहे ते लढले तर आमचा पाठिंबा आहे तुम्ही वारंवार सल्ला देऊन ते राजकीय बद्दल तुमचा सल्ला घेत नाहीत बाकी <coughs> बऱ्याच गोष्टी तुम्हाला मानतात हळूहळू सांगीन मला प्रस्थापित मराठीत पटिकल असं वाटतं का तुम्हाला आणि त्यांचा जो प्रयोग आहे एकेका मतदारसंघामध्ये तीन तीन चार चार अंतर उभं करण्यात आहोत त्याच्यातून काय साध्य होईल त्याच्यातून असादा कार्य इव्ही एम जाईल ईव्हीएम एम जाईल प्रस्थापित मराठी आहेत तुम्ही अटॅक करता ते पडतील पॉसिबल हे ती मला दिसते त्याच्यामुळे पॉसिबल हे ती मला असताना दिसते या सध्या परिस्थिती झाले जे उमेदवार मोठ्या संख्येनं मराठा समाजाचे उभे राहिले आरक्षणाच्या संदर्भात तर त्याचा बेनिफिट हा भाजप त्या भागूनच भाजपलाच मिळेल अशी शक्यता बोलली जा काही आहे तुम्हाला ग्रीन वॉशिंग ज्याच दृष्टिकोनातून केलं आहे त्याच्यामुळे असं तुम्ही सगळेजण केस होत नाही तुम्ही माझं कधीच ऐकायला तयार नाही मी असं म्हणतो हे तर सगळे वेगवेगळे लढले आहेत तर बी जे पी बावीस टक्के वरती जालो नाही अशी परिस्थिती आहे तुम्ही मान्यच करायला तयार नाही वेगवेगळे लढले तर काँग्रेसवाल्याची मतं काँग्रेसवाल्याला जातात एन सी पीवाल्याची मतं एन सी पीला जातील शिवसेनेची मतं शिवसेनेला जातील आणि सगळी हिंदू मतं आहेत ती थोडी मुसलमान मत आहेत हिंदूंच्या मतांमधलं डिवाईड होईल जी धार्मिक मत आहे ते कट्टर धार्मिक मत आहे तेवढीच मत फक्त बीजेपी कडे जातील दैनिकांची मत आहे ती आमच्याकडे येईल बोलणं काय चाललंय काय कारण ते तुमच्या बरोबरच्या युतीच्या त्यांची काय प्रश्न तुम्ही सरळ सरळ मी माझा आरोप आहे तुमच्या मालकांवरती आरोप आहे आमच्या आरोपांच आरोपांच सांगतोय का का तुम्ही जरी खरं पाठवत असला तरी तुमचा मालक ते, ते खरं दाखवत नाही तुम्ही सांगा ना म्हणून आता भांडण जे आहे ते काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये दहा लोकसभेच्या <coughs> जागेवरनं मतभेद आहेत पाच जागेवरती एन <coughs> सी पी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये मतभेद आहेत तेव्हा यांचं भांडण मिटल्याशिवाय महाविकास आघाडी राहते की न राहते हा आमच्या पुढचा प्रश्न आहे त्यांच्या पुढचाही प्रश्न आहे महाविकास आघाडी राहिली तर आमची बोलणी त्या ठिकाणी होतात महाविकास आघाडी राहिली नाही तर महाविकास आघाडीचा कुठला पक्ष आमच्याबरोबर समझोता करायला तयार आहे त्याच्याबरोबर आम्ही समजोता करणार ह्याच्यामध्ये तद... आता कस सांगता येईल मी माझ्या जागा मागण्यापेक्षा तुम्ही वस्तुस्थिती पुन्हा जपवताय लोकांपासून गेले वीस वर्ष हे सगळे समझोत्यामध्ये लढतायत तेव्हा समजोत्यामध्ये लढत असल्यामुळे यांच्या हिश्याला ज्या जागा आल्या त्याच जागेमध्ये यांचं अस्तित्व आहे ज्या जागा हे लढलेले नाहीत त्या ठिकाणी यांचं अस्तित्व नगण्य आहे ही फॅक्ट आहे त्याच्यामुळे आम्ही मागणं आता त्यांचं कुठल्याही पद्धतीचा डिस्ट्रीब्युट न होता, त्याला काहीही अर्थ नाही त्यांचं ते पाहून घेतलं तुम्ही तुमचा क्लेम सांगा शेवटी असे आहे की औरंगाबाद ही जागा राष्ट्रवादी कधी लढलीच नाही तुम्ही राष्ट्रवादीकडे मागू का उभा मागणार मा, शेवटी तेच आहे आम्ही उभाटाकडे बसणार तर उभाटाकडे मागणार आमचं राष्ट्रवादी बरोबर बसायचं झालं तर औरंगाबादचा विषय येतच नाही का त्यांनी कधी या ठिकाणी लढलेला नाही मग औरंगाबादचा पर्याय खुला आहे तुमच्याकडे आमचे

माझं म्हणणं असं की ती एकमेकांबद्दल राहणार आहेत का याची गॅरंटी त्यांनी द्यावी ना आणि तुम्ही त्याच्यामध्ये असणारा जो स्पोक्स पर्सन जो आहे तो एकच आहे संजय राऊत तो तो उद्धव ठाकरेंचा आहे काँग्रेसचा आहे की तो शरद पवारचा आहे असं आता शपणा यायला जागली कोणाचे वकील पत्र कधी घेतो आणि कोणाच्या बाजूने कधी बोलतो हो ते <laughs> महायुतीतले करत काँग्रेस काँग्रेसवाल्यांचं स्टेटमेंट आहे का मला दाखवा संजय म्हणणं संजय सोडून द्या म्हणून म्हटलं की संजय हा बीजे हा शिवसेनेचा आहे काँग्रेसने त्याला त्याचा स्पोक्स पर्सन आहे का एनसीपी जे असतात त्याचा स्पोक्स पर्सन केलेला आहे काय काँग्रेस असं म्हणते का आमचे आणि प्रकाश आंबेडकरांचे असणारे मतभेद आहेत वंचितचे एन सी पी असं म्हणते का तो उलट शरद पवारच त्या ठिकाणी असं म्हणतात आहे की त्यांच्या बरोबर आमची भांडणत नाही आमची इंटरनल भांडण आहे महायुतीने केलेला महायुतीतून आरोप केला जातो की तुम्ही महाविकास आघाडी बरोबर राहणार ना शिंदे गटाचे प्रवक्त्यांनी तुम्ही महाविकास आघाडी बरोबर राहणार नाही सोबत राहणार नाही शिंदी गटाने केला ना त्याला ती अपेक्षित पाहिजे ना त्याने वाटोळ आता त्यांनी सुद्धा दुसरा एक आरोप त्यांच्याच गटाने दुसरा एक आरोप केला की तुम्ही रिपीट करत नाही त्याच्या मी कान फाट्या राजकारणी नाहीये एवढंच फक्त मी सांगूच्या नाचवले जाते गोट स्वतः वरून नाचतं अकोल्याचा उमेदवार बदलला भाजपने बरोबर बदलला कोण अनुप धोत्रे बदल मुला दिलं अनुप धोत्रे मुलाला दिला मुलाला मला काँग्रेसकडून काहीही उत्तर आलेलं नाही खरगेंकडून आमची असे या आघाडीवर राहण्याचं ते पत्र म्हटलं म्हणजे सिन्सिअरिटी आहे किंवा तुमचं जमत नसेल तर मी काँग्रेस बरोबर समजोता करायला तयार आहे हो। तुम्ही ज्या जागा बी कडे मागताय त्याच्या पाहिजे की ज्याच्यावरती तुमचा विश्वास बसवाची जागा पण मागणार बैठकीत जिंकली जागा आहे सोडणार कस खैरे तर प्रचाराला सुरुवात केली करू द्या पूजन केलं शिंदे गटाकडून संदीपान भुमरे यांचं जवळपास नाव फिक्स होत शिंदे गटाकडून आम्हाला एकदमच सोपी झाली मग जागा नाही मिळेल अपक्ष टाकणार आम्ही भांडणार त्या जागेसाठी पण जागा महत्वाची नाही सोडली तर अपक्ष राहणार मग तुमचा पक्ष उभा येतोय आम्ही औरंगाबाद सोडणार नाही एवढं मी तुम्हाला सांगतो कॅन्डिडेट कोणी बोलत असत पण शेवटी कन्फ्युजन फार आणि प्रामाणिकपणाबद्दलच प्रामाणिकपणाबद्दलचिन्ह त्यांना करायचं नाही भाजप आणि आर एस एस शेवटी फायदा होऊ शकता त्यांनी सगळ्यांनी असणार इलेक्शन लढवू नये आणि मला पाठिंबा द्यावा मी बीजेपीला आपटून दाखवतो या ठिकाणी जलील त्यांनी ते हा लढले त्यांच्या बरोबर

मला पाडण्यासाठी दोन का दोन दो, तीन वेळा जी आहे ती काँग्रेस मुस्लिम उमेदवार दिला आणि त्याच्यामुळे आमच्याकडचा जो असणार लहान ओबीसी जो आहे तो भिचकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला यावेळेस मुसलमानांनीच काँग्रेसवाल्यानं सांगितलं तुम्ही मुस्लिम तर देऊन तर बघा नाही तुमचा मर्डर केला तर आम्ही सांगतो कारण चार पाच वेळा दंगली झाले ते चार पाच वेळा दंगलीच्या याच्यामध्ये आम्हाला मदत करणारा जो आहे ते वंचित बहुजन आघाडीचं आहे आणि यावेळेस तुम्ही पाडापाडीचं राजकारण जरी करायला निघाला तरी आम्ही तुमच्याबरोबर नाही उद्याची बैठक आहे त्या बैठकीला तुम्ही जाणार आहात का निमंत्रण आलं कुठली बैठक महान कशा करायची बैठक नाही मला आपण आम्हाला निमंत्रण नाही उद्याच्या बैठकीचं आम्हाला निमंत्रण नाही सुजात आंबेडकर अमरावतीहून लढत आहेत तिथल्या लोकांची मागणी आहे तिथे मग पक्ष म्हणून आम्ही असं डिसाईड करू काय करायचं आणि काय नाही माहीवर तुम्ही आरोप केला फ्रॉड आहे म्हणून कोर्टामध्ये केस चाललेली आहे मी ना दाखल केली आहे सरकारने दाखल केलेली आहे संदर्भात जे गवर्नमेंटने तुम्ही जरांगी पाटलांना पाठिंबा देत का त्यांचा पाठिंबा त्यांच्या विषय की पण तुमचं काही बोलणं

काय बाबा झाला त्याच्यावर त्याच्यामुळे आपण ठरवले असं काही बोलायचं नाही पण जरागे पाटील यांच्या जवळ इतर पक्षाचे लोक जायला घाबरतात ते सुद्धा त्यांना हाकलून देतात दे मान अपमान करतात पण तुमच्याबद्दल ते खूप सॉफ्ट वाईट बोलाय पण तुमची स्तुती पण करतात याच्यामुळे काय जुळं आहे का तुमची तारीफ पण चांगला माणूस प्रामाणिक काय अभ्यास व्हाय अशी तारीफ करत असतात मला असं

पूर्ण तयारी झालेली आहे त्यांना असाल आता जे मिळालेलं आहे ती टिकवायचं असेल तर त्यांना राजकारणामध्ये आल्याशिवाय पर्याय नाही सगळ्या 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 जागा ओपन आहे असं म्हणतात तर कुठल्या लेवलला गेल्यानंतर सगळ्या ओपन असतात समन्वयामध्ये माझं म्हणणं असं आहे की राहुल गांधी सभा सत्र तारखेला आणि उद्या माझ्या अंदाजाना आचारसंहिता सुरुवात होते अशी माझी माहिती आहे आणि त्याच्याच बरोबर मला असं दिसतय की पोलिंग डेट्स या सुद्धा जाहीर होतात आहेत नॉमिनेशनची तारीख पोलिंग डेट काउंटिंग डेट याही जाहीर होतात आहेत तेव्हा इलेक्शन कमिशनने डेडलाईन तुम्हाला सांगितलेली आहे की कुठपर्यंत आम्ही थांबू शकतो लास्ट डे ऑफ नॉमिनेशन पर्यंत आम्ही थांबवू शकतो तोपर्यंत यांचं नाही झालं तर मी मग जसं म्हटलं की आम्ही यांच्यापैकी कुठल्या पक्षाबरोबर करू शकतो याचा आम्ही ऑप्शन हे करणार वापरणार शिवसेने म्हटलं ना यांच जर जमलं नाही तर मग तिन्ही पक्ष आम्हाला उपन आहेत ना जे कोणी आमच्यावर बसेल त्यांच्याबरोबर शिवसेनेवरून बसत होता ना पड आता ते या आघाडीमध्ये आहेत किंवा या आघाडी आघाडीमध्ये काय स्टँड आणि काय नाही त्याच्यावरती अवलंबून राहणार आहे त्या ठिकाणी माणसं पण मुंबईचं तर सूत्र ठरलंय ना तुमचं मुंबईचं पण इतर ठिकाणी विधान मुंबईत कुठलंही सूत्र ठरलेलं जागा जागा वगैरे सोडाल आहे कुठलेही सूत्र ठरलेलं नाही त्याच्यामुळे असणार हे जे तुमचा वापर करून जे पब्लिकला गोमळा करण्याचा भाग चाललेला आहे त्याच त्याला मला वाटतं तुम्ही असणार फॅक्ट चेक करून त्या लोकांसमोर मांडलेले अधिक बऱ्या राहतील असं मी त्या ठिकाणी मानतो आपण काही वेळापासून सांगताय की मनोज जारांगे यांनी आपल्याला पाठिंबा दिला तो राजकीय पाठिंबा दिला तुम्हाला निवडणुकीसाठी की तुम्हाला वैचारिक पाठिंबा दिला तो आता त्याने विचारला मी त्याचा उत्तर नाही देऊ शकत तुम्ही नजीकच्या काळात तुम्ही वादाला तुम्हाला भेटायला येणार उभं राहण्यासाठी आवाहन करतायत सल्ला देत आहेत पण जर त्यांच्या मागचा क्राऊड जो नॉन पॉलिटिकल आहे सर्वसामान्य ग्रामीण मराठा आहे तो निवडणुकीमध्ये उभा राहील का असा एक प्रश्न सातत्याने उपस्थित होतो क्राऊडची मागणी आहे की त्यांनी उभं राहिलं पाहिजे त्यांच्यामुळे असणार मिळाले अशी असणार एक चर्चा आहे आमचे जे एक्झिस्टिंग लिडरशिप आहे त्यांनी आम्हाला काहीच केलेलं नाही त्याच्यामुळे हे टिकवायची सुद्धा जबाबदारी ते म्हणतात जळांगी पाटील यांच्याकडे आहे आता तो टिकवण्याचा मार्ग म्हणजे त्यांना त्या चा सभागृहामध्ये उपस्थित राहणं आणि त्यांचं सभागृहातलं प्रेझेन्स ज्याला म्हणतो उपस्थिती जी आहे त्या उरलेल्या सगळ्या मराठा लिडर्सना त्या बिलाला पाठिंबा देणं तो बिल आणि बिल मा करणं आणि त्याच्यामध्ये वाढ करणं बदल करणं आमू करणं जे आहे म्हणजे त्या सभागृहामध्ये होऊ राजकारणाचा एवढा दाणगा अनुभव आहे एक व्यक्ती सभागृहामध्ये त्या सगळ्यांच्या बरोबर लढू शकतो का एक व्यक्तीने आखा महाराष्ट्र हलवला हे विसरला आणि एक व्यक्तीने पण त्या फ्यांना असावं असा झोपडावरती आणला अशी परिस्थिती आहे हे विसरू नका नाही नाही पण शेवटी एक माणूस नाही तुम्ही जे मास जो आहे त्या मास्क ते सगळ्यांना असणार झुकवलं अशी परिस्थिती आहे कारण त्यांना ते दहा टक्के आरक्षण मान्य त्याच्यामध्ये त्यांची मागणी ही आहे की ती आहे याच्यापेक्षा जो काही आता बदल करायचा आहे किंवा हे बिल जाऊन दुसरं बिल आणायचं असेल तर ते सभागृहच आणू शकते आणि सभागृहामध्येच येऊ शकत त्याच्यामुळे त्यांचा प्रेझेन्स हा सगळ्यात महत्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो तर तुम्ही गेल्या वेळेस भविष्यवाणी केली होती की लोकसभा संपेपर्यंत लष्कराने काही मंदिरं ताब्यात घ्यावी जेणेकरून वातावरण खराब होणार नाही आता काही भविष्यवाणी आहे का तुमची माझी काही तुम भविष्यवाणी परिस्थिती आहे ती परिस्थिती बयान करत असतो त्याच्यामुळे असा एकच मंदिरापर्यंत थांबलेलं दिसते आपल्या じゃあ、どうも。